kajva साखर कारखान्याच्या गळीत हंगामाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना ऊस लागवडीचं आवाहन यावेळी कादवाचे चेअरमन श्रीराम शेटे यांनी केलंय. सहा महिन्यांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून द्राक्ष बागा यावर्षी उभ्या राहिल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. अशा परिस्थितीत सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून जास्तीत जास्त मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहे, असं यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितलंय. kajva सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते ऊसाची मोळी टाकून करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार दिलीप बनकर, खासदार भास्कर भगरे, मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, जिल्हा बँकेचे माजी संचालक गणपतराव पाटील, बाजार समितीचे चेअरमन प्रशांत कड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कादवाचे चेअरमन श्रीराम शेटे हे होते. यावेळी त्यांनी सातत्याने होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी संकटात सापडलाय. ऊस हे शाश्वत पीक आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड करून kajva कारखान्याला ऊस पुरवठा करावा असंही आवाहन केलंय.
सगळी शेती एकदम क्लीन आणि ऊस बाकी गवतानं पूर्ण इन्सकटून गेलाय. तर ही अगदी काही ठराविक गावची काही ठराविक पॉकेट, मग करंजवण म्हणा किंवा लखमापूर म्हणा किंवा इकडचा भाग, इकडं तर ऊस सांगायचा तर विषयच येत नाही. आणि तेच बरेच लोक आपल्याकडे बोट करून सांगतात, काय रे बाबा सभासद आहेत, ही खरी गोष्ट आहे, त्यांनी कारखाना उभा केला ही खरी गोष्ट आहे, पण इनामबारीचा माणूस म्हणतो कारखाना तर आम्ही चालवतो ना, कारण ऊस.
Star twenty four fast न्यूजसाठी बाळासाहेब आसवले, दिंडोरी.